तर ज्याचा टी हा एल पेक्षा छोटा असेल ना, तो डाऊन टू अर्थ असेल, पण ज्याचा टी मोठा आहे तो खूप इगोस्टिक असणार आहे. तुम्हाला ग्रोथ करायची आहे, तुम्हाला तुमची लाईफ ही सॉर्टेड पाहिजे असेल तर तुम्ही काय लिहितात ना हे कळायला पाहिजे. तुझ्या सिग्नेचरमुळे तुझ्या फादरला, तुझ्या वडिलांना लेग इश्यूज येत आणि मग एक 30-35 नंतर तुम्हाला पण येईल. तर तुम्हाला कट करायचं नाही आहे सिग्नेचरला कधीच. ते कट करण्याने काय होईल, तुम्ही ग्रोथ कराल आणि परत बॅकला पण याल. तुम्हाला जर तुमची स्वतःची आयडेंटिटी तयार करायची असेल, तुमचं नाव बनवायचं असेल तर तुमचं पूर्ण नाव आलंच पाहिजे. तुम्ही ॲज अ पर्सन पब्लिकली कसे आहात, पर्सनली वेगळेत आणि पब्लिकली वेगळेत. पर्सनली जर बघायचं असेल तर त्यांची हँडरायटिंग बघायची आणि तुम्हाला त्यांना बघायचं आहे की पब्लिकली कसे आहात तर त्यांची सिग्नेचरवरनं आपल्याला कळतं की मोबाईल नंबर घेताना.